रामकृष्ण हरी माऊली. आषाढी वारी म्हणजे काय? आम्ही पंढरीचे वारकरी, आम्ही पंढरीचे वारकरी, भेटण्या विठुरायाच्या पंढरपुरी, भेटण्या विठुरायाच्या पंढरपुरी. श्री ज्ञानदेवाची पालखी निघे बोग्यांच्या खांद्यावरी, डोळे भरुणी पाहण्या विठुरायाची वारी निघे पंढरपुरी, विठुरायाची पालखी निघे पंढरपुरी. वारकरी नाचे अभंगाच्या तालावरी, वारकरी नाचे अभंगाच्या तालावरी, घेऊन या भगवा झेंडा खांद्यावरी. वारी चाले टाळ मृदुंगाच्या तालावरी, वारी चाले टाळ मृदुंगाच्या तालावरी, तुकोबाचे अभंग वारकऱ्याच्या जिभेवरी, तुकोबाचे अभंग वारकऱ्याच्या जिभेवरी. वारकरी चैतन्य साऱ्या सृष्टीवरी, वारकरी चैतन्य साऱ्या सृष्टीवरी, वारी चाले जरी दूरवरी, वारी चाले जरी दूरवरी. विठूर आहे वारकऱ्यांच्या हृदयावरी, विठूर आहे वारकऱ्यांच्या हृदयावरी, विठूर आहे त्यांच्या अंतःकरणावरी, विठूर आहे त्यांच्या अंतःकरणावरी. ज्ञानियाची पालखी निघे पंढरी, ज्ञानियाची पालखी निघे पंढरी, भेटण्या विठूर आहे माझा पंढरी, भेटण्या विठूर आहे माझा पंढरी. वारकरी जाये वळणा वळणावरी, वारकरी जाये वळणा वळणावरी, दिसे तया विठुराया उभा हातकटेवरी, दिसे तया विठुराया उभा हातकटेवरी. चैतन्य वाहे गावागावावरी, चैतन्य वाहे गावागावावरी, सडे रांगोळ्या रस्ते रस्त्यावरी, सडे रांगोळ्या अन रस्ते रस्त्यावरी. पालखीच्या आगमनाची, पालखीच्या आगमनाची सजली फुलवेलीवरी, फुलवेलींनी निसर्ग सडा रस्त्यावरी, फुलवेलींनी निसर्ग सडा रस्त्यावरी. वर्षधारा बरसे आनंद गगनावरी, वर्षधारा बरसे आनंद गगनावरी. स्वागता ज्ञानी यांच्या आल्या पावसांच्या सरी, स्वागता ज्ञानी यांच्या आल्या पावसांच्या सरी, आल्या सरी वरसरी. वारकरी नाचे त्यांच्याच तालावरी, वारकरी नाचे आपल्याच तालावरी. नाही तमा तया नाद विठुरायावरी, नाही तमा तया नाद विठुरायावरी, पंढरी सोडून विठू संगे वारकरी, पंढरी सोडून विठू संगे वारकरी. विठुराया नाचे घेऊन हात कटेवरी, विठुराया नाचे घेऊन हात कटेवरी, माऊली माऊली नाद असं म्हणतावरी, माऊली माऊली नाद असं म्हणतावरी. पाहू संतांचे तेज तयांच्या मुखावरी, पाहू संतांचे तेज तयांच्या मुखावरी, मोक्षानंद प्राप्ती तेज लहरी. चैतन्य वाहे संत मुखावरी, चैतन्य वाहे संत मुखावरी, धन्य धन्य पाहुणी या वारी, धन्य धन्य पाहुणी या वारी.
रिंगण सोहळा नाचे वारकरी, रिंगण सोहळा नाचे वारकरी, माऊली बसे अश्वावरी, माऊली बसे अश्वावरी. माऊली माऊली गर्जना जाई नभावरी, माऊली माऊली गर्जना जाई नभावरी. चैतन्याचा सोहळा निघाला पंढरपुरी, चैतन्याचा सोहळा निघाला पंढरपुरी. जन्मा येऊनी करावी पायीवारी, जन्मा येऊनी करावी पायीवारी, जावे भेटण्या विठुरायाच्या पंढरपुरी, जावे भेटण्या विठुरायाच्या पंढरपुरी. आत्मानंद घ्यावा, आत्मानंद घ्यावा व्हावे एकदा वारकरी, आत्मानंद घ्यावा व्हावे एकदा वारकरी. परमोच्च आनंद प्राप्ती विठुरायाच्या पंढरपुरी, परमोच्च आनंद प्राप्ती विठुरायाच्या पंढरपुरी. आम्ही वारकरी, आम्ही वारकरी, ऊन पावसाची चिंता कोण करी, ऊन पावसाची चिंता कोण करी, आम्ही वारकरी.